नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकार माध्यमांवर ठेवणार नजर, दहा कोटी रुपयाच्या निधीची तरतूद, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने दहा कोटी रुपयाच्या निधीची तरतूद झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकार माध्यमांवर ठेवणार नजर, दहा कोटी रुपयाच्या निधीची तरतूद. बघा अपडेट काय आहे. राज्यातील माध्यमांवर नजर ठेवण्यासाठी राज्य सरकार हे एक केंद्र स्थापन करणार आहे. या केंद्रासाठी सरकार दहा कोटी रुपयाचा निधी देणार आहे आणि राज्य सरकारांबाबत वृत्तपत्र, टीव्ही आणि सोशल मीडियावर बातम्या देखील प्रसिद्ध होतात. या बातम्यावर देखरेख करून हे केंद्र राज्य सरकारला अहवाल सादर करणार. जर यात कुठेही फेक न्यूज आढळली तर त्यावर सरकार या ठिकाणी कारवाई करणार. बघा, इंडियन एक्सप्रेसने याबाबत वृत्त दिले आहे. राज्य सरकारने याबाबत जी आर प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारच्या योजना आणि धोरणांबाबत वृत्तपत्र, टीव्ही आणि सोशल मीडियावर बातम्या प्रसिद्ध होतात. या सर्व माध्यमांमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या हे तपासल्या जातील असे या जी आरमध्ये म्हटलं आहे. बघा, या बातम्यांवर देखरेख ठेवण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जाईल. फेक न्यूज आणि ज्या बातम्यांमुळे राज्यात असंतोष निर्माण होईल अशा बातम्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ओळखता येतील. बघा, या बातम्यांचे विश्लेषण करण्यासाठी एका खाजगी संस्थेची मदत या ठिकाणी घेतली जाईल. ही खाजगी कंपनी महत्त्वाच्या बातम्याचे पी डी एफ तयार करतील. त्यानंतर संबंधित विभाग या बातम्या सकारात्मक किंवा नकारात्मक आहे का याचा तपास या ठिकाणी करतील. टीव्ही आणि सोशल मीडियावरच्या बातम्यांवर नजर ठेवून त्या संबंधित विभागांना अहवाल सादर केला जाईल. सरकारने सुरू केलेल्या या केंद्रात सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत काम सुरू राहील. या वेळेत विषय, जिल्हा, विभाग, घटनानिहाय दिवसांचा, आठवड्यांचा आणि महिन्याचा अहवाल या ठिकाणी तयार केला जाईल. यासाठी एका मोबाईल ॲपही बनवले जाईल. राज्याच्या धोरणावर आणि योजनांवर सर्वसामान्यांचे काय प्रतिसाद आहे यावरही अहवाल या ठिकाणी तयार केला जाईल. जी आरनुसार माहिती व जनसंपर्क विभाग या संदर्भात विस्तृत अहवाल तयार करेल. तसेच अशा प्रकारची यंत्रणा इतर राज्यात आहे याचा अभ्यासही अभ्यासही माहिती व जनसंपर्क विभाग करणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे राज्य सरकार आता माध्यमांवरती नजर ठेवणार आहे. दहा कोटी रुपयाच्या निधीची देखील तरतूद झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.